मी अशोकराव सावंत, संत निळोबाराय संस्थानचा अध्यक्ष आहे आणि पालखीचं नियोजन आणि मी आणि निळोबारायचे वंशज गोपाळकाका मकाशीर हे पाहत असतात. आमचे निळोबाराय हे महाराष्ट्रातील पाच प्रमुख संतांच्यापैकी एक असून अखेरचे संत म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. संत निळोबारायांच्या नंतर कोणीही संत झालेलं नाही आणि महाराष्ट्र राज्याच्या दहा मानाच्या पालख्या आहेत त्याच्यापैकी नवव्या नंबरची ही एक मानाची पालखी आहे. ही श्री क्षेत्र पिंपळनेर, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर इथून तिचं प्रस्थान दर दशमीला होतं. म्हणजे अष्टमीला तुकोबारायांचं, नवमीला माऊलींचं आणि दशमीला निळोबारायांचं प्रस्थान होतं. आणि दशमीला प्रस्थान झालं, मजल दर मजल करत करत आम्ही श्रीगोंदा, श्रीगोंद्याहून सिद्धटेक, सिद्धटेक करून भिगवण, भिगवणवरून इंदापूर, इंदापूरला जगद्गुरू तुकाराम महाराज आणि निळोबारायांची भेट होती आणि त्याच्यानंतर टेंभुर्णी, टेंभुर्णीवरून आम्ही परितेचा कालचा मुक्काम झाला आणि आज करकंबमध्ये पोहोचलो. करकंबमध्ये पोहोचल्यानंतर अतिशय मला सुंदर वाटलं आणि वारकऱ्याच्या दृष्टीनं महाराष्ट्र शासनाने अतिशय चांगल्या पद्धतीने उपक्रम राबवला आहे की पावसाचे दिवस असताना वॉटरप्रूफ मंडप असो, बाकीच्या महत्त्वाच्या गोष्टी असोत, टॉयलेट ब्लॉक असोत, मग महिलांसाठी वेगळी आंघोळीची व्यवस्था असो, पिण्याचं पाणी स्वच्छ करण्याच्या दृष्टीने असो, जवळजवळ दीडशे संडाससुद्धा इथं लावलेले आहेत. आमचे शिर्डी नगर संस्था, नगर कलेक्टरनी सुद्धा शिर्डी संस्था, नेवासा नगरपालिका व एकूण बाहेरून सुद्धा आमचे बरेचसे फिरते मोबाईल टॉयलेट आमच्याबरोबर आहेत, म्हणजे त्याचीही व्यवस्था केली. पाण्याचे सरकारचे आमचे अकरा टँकर आहेत आणि सरकारचे आमच्याबरोबर सहा टँकर आहेत. टॉयलेट क्लीन करण्याची आमच्याकडे मशिनरी त्यांनी ती सरकारची दिलेली आहे. सगळ्या पद्धतीने व्यवस्था आहे. आरोग्य विभाग मोठ्या प्रमाणात बरोबर आहे, डॉक्टरची टीम आहे, तीन ॲम्ब्युलन्स बरोबर आहे, सगळं काय डॉक्टरची टीम बरोबर आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज चालू आहे. आम्ही सोलापूर जिल्ह्यात आल्यानंतर तर आम्हाला वेगळाच अनुभव मिळाला, कारण पंढरपूरची यात्रा ही महाराष्ट्राची असताना सुद्धा सोलापूरची प्रशासकीय यंत्रणा अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते. आत्ता मी पाहिलं कलेक्टर साहेब, एस पी साहेब, सी ओ साहेब कंटिन्यू माझ्याशी कॉन्टॅक्ट संपर्कामध्ये आहे. काय वारीला प्रॉब्लेम आहे, काय नाही, वारकरी आजारी आहेत का, किती वारकरी आहेत, आमचं जेवण तपासलं जातं, आमचं पाणी तपासलं जातं. वारकऱ्यांच्या दृष्टीने जेवढी चांगली चांगली सुविधा देता येईल तेवढ्या प्रमाणात केलं जातं. माझ्या या संत निळोबारायांच्या पालखी सोहळ्याबरोबर एकसष्ट दिंड्या चालतात. एकसष्ट दिंड्यामध्ये जवळजवळ साठ ते सत्तर हजार वारकरी हे पारनेरपासून श्रीगोंदा, पारनेर, नगर जिल्हा, पुणे जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्यातून आमचा प्रवास होतो. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी चालला, पण वारकरी पंढर पंढरपूरच्या पंढरीच्या विठुरायाशी व्याकुळ झालेला आहे भेटीसाठी, तो आनंदाने नाचून जात आहे. पण या वर्षी मी करकंबमध्ये आल्यानंतर आम्हाला थोडंसं वाईट वाटलं, कारण आम्ही आज करकंब मुक्कामी असताना इथं जो मठ आहे, इथं जे मंदिर आहे, सिद्धनाथ महाराजांचं जे मंदिर आहे, हे मंदिर निर्माण केलं आहे की बजरंग मा बजरंग तात्या पिसाळ हरिभक्त परायण ही यावर्षी इथे दिसायला तयार नाही आहे. गेल्या दीड वर्षापूर्वी त्यांचं निधन झालेलं कळलं, ते ऐकून आम्हाला दुःख झालं, कारण या माणसाने आमचं दिंडीतून सोहळ्यात रूपांतर नऊ वर्षापूर्वी झालं आणि झाल्यानंतर करकंबमधली सुंदर जागा, दहा एकराची जागा, निळोबारायांचा सोहळा जोपर्यंत आहे तोपर्यंत माझी जागा या सोहळ्याला उतरायला देईन असा शब्द दिला आणि तो माणूस आज इथं नसल्याने एवढं डेव्हलपमेंट, एवढी मंदिर एवढं चांगलं बांधलंय आणि स्वतःची जमीन विकून त्याने उभं केलंय. बरं, सरकारची मदत नाही, कोणाचीही मदत नाही त्या माणसाला, चांगल्या पद्धतीने उभं केलंय. पण आमचा वारकरी इथं येऊन विसावतो, त्याला खूप आनंद वाटतो. पण बजरंग तात्या आज आमच्यात नाही, हे आम्हाला थोडंसं दुःख होतंय, हे आम्हाला बरं वाटत नाही. आज त्या त्यांची ते दर कीर्तनात तिथे येऊन बसायचे, राहून राहून आठवण आल्याशिवाय राहत नाही. आम्ही आमच्या सोहळ्याच्या वतीनं त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतो आणि उद्या आम्ही इथून निघतोय आणि पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी जातोय. अतिशय चांगली सुविधा दिली राज्याच्या दृष्टीनं. राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, विशेष लक्ष राज्याचे फायनान्स मिनिस्टर आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी विशेष लक्ष दिले आणि राज्यातल्या सगळ्या दिंड्यांना वीस हजार रुपये त्यांनी अनुदान केवळ मी आणि विठ्ठल पाटलाच्या शब्दावरती दिले दिलेलं आहे. हे माहीत बाहेर माहीत नाही, मुंबईच्या मिटिंगमध्ये कोण बोललं, काय झालं, चर्चा काय झालं. आदरणीय वारकरी परिषदेचे अध्यक्ष विठ्ठल पाटील यांनी खूप जोर लावला, आमची पण मागणी झाली, त्यानुसार केले. चला यंदा वीस हजार, पुढे तीस हजार, पुढे चाळीस हजार, पन्नास हजार, वारकऱ्यांक कोणीतरी लक्ष दिलंय, या सरकारने लक्ष दिलंय हे आवर्जून सांगावं वाटतंय मला. आणि या दृष्टीनं यावर्षी पाऊस बी पडलाय आणि अनेक सुविधा मिळून राहिला आहे. माझा शेतकरी आनंदात झाला आहे, माझ्या तालुक्यात चांगला पाऊस पडला आहे, मोठ्या प्रमाणात संख्या वाढली, शेतकरी पेरण्या करून निघाला आहे. त्यामुळे पंढरीच्या पांडुरंगाकडे आम्ही आनंदाने जात आहोत. रामकृष्ण हरी.
B R सबसे तेज न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.